तर प्रेक्षकांनो, pinkichavijayaso या मालिकेमध्ये आज भारीच धमाल आली आहे. तर सुरुवातीला आपण बघतोय हा संग्राम म्हणत असतो, बघ आई, मी तर म्हणत होतो ना ती पिंकी जिंकते. आता ही सुरेखा म्हणते, तू मला बाकीचं काही सांगू नको, मला मँगो आईस्क्रीम आणून दे. संग्रामला नवलच वाटते, काय चाललंय याच्या आईचं. आता बापूसाहेब म्हणत असतात, चला सुशीला देवी आपल्या खोलीत जाऊन आपण गप्पा मारूयात. सुशीलाबाई पिंकीला कॉल करायचा प्रयत्न करत असतात पण कॉल लागत नाही. सुशीलाबाई त्यांना म्हणतात, तुम्ही व्हा पुढं साहेब, मी आलेच. आता फोन काही लागेना आणि पिंकी इकडे छान युवराजसोबत टाइम स्पेंड करत असते. पण संग्राम म्हणत असतो, अगं आई मँगो आईस्क्रीम कसं आणू तुला, सीझन नाही आहे ना. काही पण आपलं 12 महिने मिळतं मँगो सीझन. पण सुरेखा म्हणते, हे बघ ते काय मला माहिती नाही, तू मोठ्यांच्या गोष्टीत पडू नकोस, मला आईस्क्रीम आणून दे. मग आता या सुशीलाबाई पिंकीला फोन करत असतात, हॅलो हॅलो कुठे आहे तू, हॅलो ए घाटवाडीच्या पोरी कुठे आहे तू. पण आता ते हॅलो हॅलो करता करता ते इयरपॉड्स पडून जातात खाली आणि सुशीलाबाई इकडे तिकडे शोधायला लागतात आणि त्या वैतागतात पिंकीवर, काय ही पोरगी जेव्हा पाहिजे तेव्हा कधीच हजर नसती. आता संग्राम सुशीलाबाईंना बघत असतो की सुशीलाबाई काय करताय आणि नेमकी पिंकी तिच्या खोलीतून बाहेर येते आणि पिंकी संग्रामला बघते आणि तिला नवलच वाटतं, बापरे संग्राम भाऊजी आईसाहेबांना चोरून चोरून बघतायत. सुशीलाबाई इथे एअरपॉड शोधायला खाली वाकलेल्या असतात आणि तिकडनं संग्राम बघत असतो त्यांना. आता हे पिंकी बघते आणि जोरात ओरडते, काय हो संग्राम भाऊजी काय चाललंय तुमचं इथे एवढ्या रात्रीचं, का बरं चोरून चोरून बघताय तुम्ही आमच्या आईसाहेबांना. मग आता सुशीलाबाई अलर्ट होतात लगेच. मग संग्राम म्हणतो, काही नाही चाललंय माझं, मी माझ्या कामाला चाललोय. मग आता पिंकी म्हणते, तुम्हाला काही पाहिजे का एवढ्या रात्रीचं? संग्राम म्हणतो, मला काही नको. आता असं म्हणून तो निघून गेलाय <laughs> मँगो आईस्क्रीम शोधायला. आता हे तालुक्याच्या थोडंसं आतमध्ये राहतात ना प्रेक्षकांनो, त्यामुळे यांच्या तिथे आईस्क्रीम मिळणं खरंच कठीण आहे म्हणा, हे माझ्या नंतर लक्षात आलं. असो, आता सुशीलाबाई पिंकीला म्हणतात, काय गं तुझं, जेव्हा पाहिजे तेव्हा हजर नसतीस, कुठे होती तू? पिंकी म्हणते, असं काय करताय सासूबाई, अहो मी माझ्या खोलीतच होते, पण तुमच्या आणि बापूसाहेबांचा प्रायव्हेट मी टाईम चालू होता ना, मग म्हणून मी फोन कट केला, मी कसं ऐकणार ना तुमच्या प्रायव्हेट गप्पा. सुशीलाबाई म्हणतात, अगं ते सगळं समजलं गं, पण पुढं काय करायचं, पुढं काय बोलायचं त्यांच्याशी ते तर सांग ना. पिंकी म्हणते, काय सासूबाई तुम्ही, अहो तुम्ही एवढे वर्ष संसार केला बापूसाहेबांसोबत, जरा त्यांच्यासोबत जरा तरुणपणाचे दिवस आठवा, जरा जरा घालवा त्यांच्यासोबत, टाईम स्पेंड करा, जरा मस्त गप्पा मारा, जरा इकडचं तिकडचं बोला. मग सुशीलाबाई म्हणतात, हा ते समजलं, पण काय बोलायचं. पिंकी म्हणते, काय तुम्ही सासूबाई, मी तुम्हाला सांगायला पाहिजे का, नवरा बायकोच्या मध्ये मी काय पडणार आता या प्रायव्हेट गप्पामध्ये. मग लगेच सुशीलाबाईंना कळतं ती काय बोलते. मग त्या म्हणतात, बरं बरं समजलं समजलं, जाते मी. मग पिंकी सुशीलाबाई गेल्यानंतर हसायला लागते आणि म्हणते, काय सासूबाई पण त्यांना एवढंही कळत नाही, ते पण मी सांगायला हवं का. आता युवराज इकडे पिंकी आल्या आल्या दरवाजा लावतो आणि म्हणतो, काय तुम्ही पण आम्हाला येळच देत नाही तुम्ही, तुमचं आपलं चालू राहतं आईसाहेबांसोबत काहीतरी. पिंकी म्हणते, अहो धनी आता मी आली आहे ना इथे तुमच्यासोबत, सांगा तुम्हाला माझ्याशी काहीतरी बोलायचं होतं ना. ते युवराजला समजे ना पिंकीला सांगावं तरी कसं, तो आपला काहीतरी विषय काढत असतो. ते आम्ही म्हणत होतो की तुम्ही म्हणजे आम्हाला येळच देत नाही ना, मग पिंकी म्हणते, असं कसं धनी, तुमच्यासाठी तर नेहमीच वेळ आहे माझ्याकडे, बोला ना तुम्ही. पिंकी त्याच्या जवळजवळ करत असते आणि त्याला टेन्शन आलेलं असतं की पिंकीला सांगावं तरी कसं की आता आपल्याला मूल व्हायला हवंय म्हणून. आता तो काहीतरी कारणं काढतो आणि म्हणतोय, खूप थंडी वाजते ना कारभारीन आज, आम्ही तुम्हाला thank you म्हणणार होतो. पिंकी म्हणते, काय चाललंय तुमचं धनी, अहो काय बोलायचंय तुम्हाला, काय बोलताय, बोला ना धनी. अहो thank you काय, तुम्ही तर माझ्यासाठी मेन्शन नॉटच आहात. पिंकी त्याला जवळ घेतीये. इकडे बापूसाहेब म्हणतात, सुशीलाबाई किती दिवसानंतर आपल्याला असा येळ मिळाला आहे, नाही नाही म्हणजे लगेच सुशीलाबाई म्हणतात, हां आम्ही तर तुम्हाला नेहमीच वेळ देतो कायम, पण तुम्हालाच कुठे येळ होता आमच्यासोबत येळ घालवायला. मग बापूसाहेब म्हणत असतात, जाऊ द्या आता झालं गेलं, आपण गप्पा मारूयात. आता तेवढ्यात दरवाजा वाजतो आणि ही सुरेखा येते. आता लगेच सुशीला चिडते आणि म्हणते, तुझं काय गं इथे एवढ्या रात्रीचं? मग सुरेखा खूप इमोशनल करते बापूसाहेबांना, नाही मी ते सरकारवाडा सोडून चालले होते ना, म्हणून मला असं वाटलं की सरकारांना आवडतं ते आईस्क्रीम आणून द्यावं त्यांना, मँगो आईस्क्रीम लई आवडतं ना सरकारांना, त्यांच्यासाठी आणलंय बघ तायडे, सीजन नव्हतं पण कुठेच भेटलं नाही म्हणून आणलंय संग्रामनं. पण तायडे तुला खरं सांगू का, लई आठवणी आहेत ग आमच्या या मँगो आईस्क्रीमसाठी. आता ती लगेच तिथे खाली बसते, बापूसाहेबांना म्हणते, तुम्हाला भरू का सरकार मी हे मँगो आईस्क्रीम? काय ना आता मी ठरवलंय सरकारवाडा सोडून जायचं, आपलं आपल्या व्यक्तीवर प्रेम आहे पण त्याचंही आपल्याला साथ मिळायला हवी असं नसतं ना, काय गं तायडे मी बरोबर बोलतीये ना? बापूसाहेबांना टेन्शन आलं. आता ते म्हणतात, का असा निर्णय का घेतलात? तेव्हा ही सुरेखा म्हणते, अहो सरकार मला कळलंय आता सुशीला ताईच तुमच्या मनात आहे, नाही म्हणजे तिची जागा कोणीच घेऊ शकत नाही, पण आपण बी लई चांगल्या आठवणी केल्या आहेत नाही एकमेकांसोबत, नाही म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना की मला मँगो आईस्क्रीम आवडायचं म्हणून तुम्हाला बी लई आवडतं मँगो आईस्क्रीम. आता ते दोघंही एकमेकांसोबत आठवणी शेअर करायला लागतात. मग लगेच सुरेखा म्हणते, तायडे तू पण घे आईस्क्रीम, आपण तिघंजणं बसून आईस्क्रीम खाऊयात, म्हणजे आता ही शेवटचीच रात्र आहे ना माझी सरकारवाड्यातली. मग सुरेखा अजून इमोशनल करते बापूसाहेबांना, सरकार तुम्हाला आठवतं का म्हणजे आपण सोबत आईस्क्रीम खायचो, किती चांगले दिवस होते, आपण किती छान दिवस घालवले, तायडे मी भरवू का गं सरकारांना आईस्क्रीम? आता ती लगे आईस्क्रीम भरवते सुद्धा. सुशीलाबाईंना काही हे बघवे ना. बापूसाहेब पण म्हणतात, हो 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 लई चांगले दिवस काढलेत आपण. सुशीलाबाईंना यांचं बोलणं काही सहन होत नसतं. आता हा सुरेखाने खूप मोठा डाव खेळलाय. आता सुशीलाबाई ते सगळं असह्य होऊन तिथून रूमच्या बाहेर निघतात आणि विचार करतात, ही घाटवाडीची पोरगी ऐन टायमाला गायब होती, आता काय करू मी, हिनं चांगलाच डाव साधलाय या सुरेखानं. हॅलो हॅलो. आता त्या नेमक्या फोन आतमध्ये विसरून आल्या आहेत. आता विचार करताय सुशीलाबाई की आता हिची प्रत्यक्षात जाऊन भेट होते, गडबडीत फोनच विसरले की मी. इकडे युवराज कसरत करत असतो. <laughs> पिंकी म्हणते, धनी झाली का तुमची कसरत करून, काय म्हणजे काय चाललंय काय तुमचं? तेव्हा युवराज म्हणतो, नाही तसं नाही, पण आम्हाला तुमच्याशी बोलायचं होतं ना म्हणून जरा हिंमत एकत्र करत होतो. मग पिंकी म्हणते, काय काय धनी माझ्याशी बोलायला तुम्हाला कशाला हिंमत लागते? युवराज कपाटातनं एक पिशवी काढतो आणि म्हणतो, हे बघा आम्ही काय आणले तुमच्यासाठी. पिंकी म्हणते, खेळणी? अहो धनी.
आणि खेळणी खेळायचं कुठे टाईम आहे का? पण मला लई आवडतात बघा खेळणी खेळायला. नाही, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा म्हणतात ना, चला चला आपण खेळणी खेळूयात. आता ही येडी पिंकी <laughs> तिथे सगळीकडे खेळण्या मांडून बसली आणि युवराजला म्हणते, हे बघा इथे किचन ओटा ठेवलाय मी, आता तुम्ही हे करा ते करा. युवराज म्हणतो, काय तुम्ही पण कारभारीन, अहो आम्ही कशासाठी खेळणी आणली तुम्हाला कळलं नाही का? अहो आमचं म्हणणं आहे की सरकारवाड्यात कोणतरी आलं पाहिजे खेळणी खेळायला. मग पिंकीला कळलंय युवराजला काय हवंय, पण उगाचच त्याची मजा घेतीये. अहो धनी मला माहिती आहे हो, पण सत्यादादा बिग टॉल जाऊबाई विचारच करत नाहीत ना. मग युवराज म्हणतो, त्यांचं नाही म्हणत आहे आम्ही, त्यांचं त्यांचं पाहून घेतील ते, पण आपलं कसं करायचं? मग आता हे दोघेही जण थोडेसे रोमॅन्टिक व्हायला आले. तेव्हा या सुशीलाबाई धडाधडा दरवाजा उघडतात आणि म्हणतात, ए घाटवाडीच्या पोरी कुठे गेली होती तू? अगं काय गं ऐन टायमाला गायब होते? अगं त्या सुरेखानं घात केला ना एवढ्या रात्रीचा येऊन, ती येऊन बसली आहे खोलीमध्ये माझ्या. आता त्या खोलीतून जायला लागतात तेव्हा खेळणी लागते त्यांच्या पायाला आणि त्या पिंकीवर वैतागतात आणि म्हणतात, खेळणी खेळताय तुम्ही दोघं जण अर्ध्या रात्री, कोणाशी युती करून बसले मी? मग आता त्या बाहेर आणतात पिंकीला आणि म्हणतात, ह्या पाय ती आली आहे तिथे मामाया आणि ती सरकारांना आईस्क्रीम खाऊ घालतीये म्हणे, सरकारवाड्यातला शेवटचा दिवस आहे ना असं तसं सगळं काही सांगतात त्या पिंकीला. तेव्हा पिंकी म्हणते, नाही नाही सासूबाई, त्यांचा काहीतरी मोठा डाव दिसतोय, तुम्ही अशा गाफील राहू नका, थांबा थांबा आपण काहीतरी विचार करू. सुशीलाबाई म्हणतात, काय विचार करायचा आहे, त्यासाठी तर तुला फोन करत होते ना, आणि तू एक तू ऐन टायमाला काय काय बोलू पुढे साहेबांशी ते समजा ना मला, तू तू फोन काय उचलत नव्हतीस तुझा? तेव्हा पिंकी म्हणते, काय करावं यांना, सगळं मी सांगायला पाहिजे का डिटेलमध्ये, अशी मनातल्या मनात बोलत असते ती. सुशीलाबाई म्हणते, अय काय बोलून राहिली तू? तेव्हा पिंकी म्हणते, अहो सासूबाई तुम्हाला कसं सांगू मी, तुम्ही जरा बापूसाहेबांसोबत मी टाईम घालवा, त्या सुरेखा मावशी गेल्या असतील आता आईस्क्रीम खाऊ घालून. तेव्हा ही सुशीलाबाई म्हणते, अगं पण कसं बोलायचं काय बोलायचं ते तर सांग ना. पिंकी म्हणते, सासूबाई अहो मगाशीच बोलले ना मी, तुमचा पर्सनल टाईम आहे ना तो एन्जॉय करा, बापूसाहेबांशी गुलू गुलू बोला, त्यांच्यासोबत आठवणी काढा, त्या सुरेखा मावशी कशा करतात तुम्हाला नाही जमणार का तसं? मग आता सुशीलाबाई पुन्हा म्हणतात तिला, हा हा समजलं मला, एवढं काही लगेच शिकवायची गरज नाही आहे. बरं स्वतःच येतात विचारायला आणि पुन्हा म्हणतात समजलं मला. <laughs> तेवढं ती सुरेखा खाली येते आणि म्हणते, मग लगेच सुशीलाबाई तिला म्हणते, काय ग ए झालं का तुझं, मला वाटलं का रात्री तिथंच राहायचं विचारे तुझा, लय गुलू गुलू बोलत होती साहेबांशी. मग सुरेखा म्हणते, अगं असं काय करतेस ताई, मी आता सरकारवाडा सोडून जाणार आहे ना, त्याच्यामुळे जरा भावूक झाले मी, आणि मँगोचा आईस्क्रीम मुद्दाम आणलं बघ, अगं सीझन नव्हतं, कुठेच भेटत नव्हतं, पण तरी बी आणलं, तुझ्याकरता ठेवलंय बरं का तायडे फ्रीजमध्ये, तू खाऊन घे हं, आणि तिथं बी वाटी आहे बघ, आणि पिंके या एवढ्या वाट्या ठेवून दे गं, पिंकीला पण दिलं असतं तर काही बिघडलं असतं का यांचं. <laughs> असो आता त्या एवढ्या अशा इमोशनल करतात आणि निघून जातात. पिंकी म्हणते, जाऊ द्या ना तुम्ही, गेल्या ना त्या आता एकदाच्या, तुम्ही जा बापूसाहेबांकडे आणि त्यांच्याशी गप्पा मारा, जरा मी टाईम स्पेंड करा हो. आता सुशीलाबाई गेल्यात त्यांच्या खोलीत, आता तिथे जाऊन त्या आवाज देतात बापूसाहेबांना, पण बापूसाहेब धाराडूर झोपून गेलेत. आता या विचार करतात, त्या घाटवाडीच्या पोरीने सांगितलं गप्पा मारा, पण साहेब तर झोपले, आता काय करू मी? <laughs> झोपायचं गपचूप, त्याच्यात काय एवढं असो. पण आता पुढे आपण बघतोय हा युवराज आणि पिंकी दोघं जण नाश्ता काहीतरी बनवत असतात. तर नवीन फ्राईंग पॅन घेतलाय त्यांनी, त्याचं स्टिकर निघत नसतं. पिंकी म्हणते कसं काढायचं हे स्टिकर? युवराज म्हणतो हे स्टिकर असं तापवायचं त्या तव्याला आणि निघून जातं. मग पिंकी म्हणते आता बघाच तुम्ही धनी, आता बापूसाहेबांना सुरेखा मावशी नावाचं जे स्टिकर चिटकलंय ना ते कसं आग लावून काढते मी ते. म्हणजे पिंकीला आयडिया मिळाली आहे त्या स्टिकर काढण्यावरनं. आता ही काय करते ते बघूयात. तर असा होता आजचा रिव्ह्यू. नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे सगळे रिव्ह्यूज एन्जॉय करा. धन्यवाद.